देखील प्रक्रिया सुरू झालेली आहे. कसं वाटतंय वातावरण?
नाही, आनंदाचं वातावरण आहे आणि बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, परंतु मी सांगितलं की माझा जनतेवरती, न्यायदेवतेवरती पूर्ण विश्वास आहे आणि त्या ताकदीवरती मी ही निवडणूक या ठिकाणी लढतो आहे. आणि जनता जनार्दन ही निश्चितपणे ज्या पद्धतीने भरत शेठला या ठिकाणी प्रेम दिलेलं आहे, माझ्या आईला दोन वेळा जिल्हा परिषदला विश्वास दाखवून प्रेम दिलेला आहे, तसंच मलाही देखील जनता विश्वासाने प्रेम देईल.
देखील प्रक्रिया सुरू झालेली आहे. कसं वाटतंय वातावरण?
नाही, आनंदाचं वातावरण आहे आणि बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवले होते, परंतु मी सांगितलं की माझा जनतेवरती, न्यायदेवतेवरती पूर्ण विश्वास आहे आणि त्या ताकदीवरती मी ही निवडणूक या ठिकाणी लढतो आहे. आणि जनता जनार्दन ही निश्चितपणे ज्या पद्धतीने भरत शेठला या ठिकाणी प्रेम दिलेलं आहे, माझ्या आईला दोन वेळा जिल्हा परिषदला विश्वास दाखवून प्रेम दिलेला आहे, तसंच मलाही देखील जनता विश्वासाने प्रेम देईल.